पवारांनी त्यांचीच भूमिका मांडलेली आहे. त्यांनी स्वागत पण करत
हे नाही स्वागत करत, कारण त्यांची भूमिका मतलबी आहे, मतलबासाठी घेतलेली आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांनी दोन सप्टेंबरच्या जी आर ला विरोध का केला नाही? या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि भाजपचे अध्यक्ष काय नाही चव्हाण चव्हाण साहेबांनी मूळ ओबीसीला तिकीट द्यायची भूमिका घ्यावी.
अध्यक्ष बावनकुळे
जर मूळ ओबीसीला तिकीट नाही दिलं तरी आम्ही त्यांच्या पक्षाच्या विरोधात.
सर ऐका ना, पवारांनी त्यांचीच भूमिका मांडलेली आहे. त्यांनी स्वागत पण करत.
हे नाही स्वागत करत, कारण त्यांची भूमिका मतलबी आहे, मतलबासाठी घेतलेली आहे. अरे ऐका तरी आता तुम्ही, मतलब का म्हणत ते काय ऐकत नाही तुम्ही? शरदचंद्रजी पवार साहेबांनी दोन सप्टेंबरच्या जी आर ला विरोध का केला नाही?
प्रश्न विरोध करण्याचा
आता आता ओबीसी आपल्यापासून
बाकीच्यांनी भूमिका नाही घेतली.
त्यांनी विरोध केला नाही, पण तुमच्या मागणीचं समर्थन ते केले ना त्यांनी.
बाकीच्यांनी भूमिका घेतली नाहीये, पवारांनी निदान भूमिका.
काय
नाही ना, मी बोलताना म्हणलं प्रायमा फेसी स्वागत करतो, पण जे आता कार्यरत आहे ऐका ना, अहो
काय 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 नाही केलं स्वागत, मतलबी भूमिका आहे, स्वागत करणार नाही.
नाही, नाही, नाही.
निदान
दोन सप्टेंबरचा कायदा पारित होत असताना शरदचंद्रजी पवार मोदी म्हणून का गप्प बसले होते?
प्रश्न
आता तुम्ही अडचणीत आला म्हणून घेताय का?
प्रश्न प्रश्न एवढा आहे,
आपण निदान एकच नेता आहे महाराष्ट्रातला ज्यांनी भूमिका घेतली.
अरे घेऊन मग बाकीच्या जर खोट्यानं दिलं तर काय करायचं त्या पवारांच्या भूमिकेचं?
माझा प्रश्न समजून घ्या.
कृती कृतीमध्ये नेहमी फरक.
तुमच्यासाठी काय
कृतीमध्ये फरक, युक्ती आणि कृतीमध्ये फरक नाही करणार. अरे आमच्या कायद्याने झालेले आमचे आमचे घर, एक मिनिट, आमचे ओबीसीचे घर उद्ध्वस्त होत असताना दोन सप्टेंबरचा जी आर निघत असताना पवार साहेब कुठे गेले होते?
बरं, आता तुमच्यासाठी माझा प्रश्न आहे माझा प्रश्न आहे तुमच्यासाठी तुमच्यासाठी जी आर ला विरोध करणं महत्वाचं आहे की ज्यांनी जी आर काढला ते महत्वाचे, ज्यांनी जी आर काढला ते राहिले बाजूला.
आता तुमच्या निवडणुकीत अडचण आली म्हणून तुम्ही भूमिका घेताय का?
तुम्ही असं म्हणताय की
बाजूला कुठे कोण कुठे बाजूला राहिले?
कोण म्हणलं बाजूला ठेवले? कुठं आम्ही बाजूला ठेवले?
बावनकुळेचे चार घेतले आम्ही आम्ही विरोध कुठे?
अरे अरे
अहो आम्ही कोर्टात
अरे मुख्यमंत्र्यांचं नाव अजून एक थांबा, मुख्यमंत्र्यांचं अजून एकदा नाव घेऊ का?
माझा प्रश्न एवढा आहे तुमच्यासाठी, आणि आमच्या अपेक्षा तुम्ही नाव घ्यावं. आमचा प्रश्न एवढा आहे, तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे? जे जी आर काढला ते विरोधक आहे
आमच्यासाठी आम आमचं जी आर महत्वाचं,
आमच्यासाठी ते जी आर रद्द झालं पाहिजे. आमच्या
हे महत्वाचं आहे.
काय
ओबीसींना तिकीट पण
निवडणुका येतील जातील अनेक वेळा, पण जी आर
प्रश्न तुमच्यासाठी कोण महत्वाचं आहे? विरोध करणारे महत्वाचे की ज्यांनी काढला ते महत्वाचे?
सगळे महत्वाचे आहेत, सत्ताधारी महत्वाचे.
अहो सगळ्यांनी मिळूनच केले ना, सगळ्यांनी मिळूनच केले.
मिळून केलंय, मिली भगत आहे, मिली भगत, मिली भगत आहे.
मिली बघत आहे, मिली बघत आहे.
तुम्ही ऐका ना, शरद पवार तुम्ही
अरे हे आंदोलन उभा कोणी केलं?
नाही, प्रश्न एवढा आहे, एका प्रश्नाचं फक्त उत्तर द्या.
आता काय
जी आर सरकारनं काढलेला आहे, तुम्ही म्हणताय की Sharad Pawar यांनी त्यावेळेस भूमिका नाही घेतली. तुमच्यासाठी नक्की कोण महत्वाचं आहे? त्यांनी जी आर काढला ते महत्वाचे की ज्यांनी विरोध केला नाही ते महत्वाचे आहे? ऑलरेडी सरकारनं जी आर तर पारित केलेला आहे, तुम्ही आता म्हणताय की तुम्ही भूमिका नाही घेतली. त्यावेळेस तुम्ही जर विरोध केला असता तर सरकारने ऐकलं असतं तुमचं.
अरे फाडून टाकला की पारा डोकं फोडून येतं की तुमच्या समोर.
अहो, तो आल्यावर फाडला जी आर, आधी फाडला का?
मग जी आर काढल्यानंतर मग तुम्ही काय
दोन फाडला ना.
मग पाडल्यानंतर पाडणार ना, आधी कसं पाडायचा?
तुमचं काय म्हणणं आहे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.